पूर्वीच्या काळी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच मसाला बनवला जायचा. चुलीवरती लोखंडी कढईत किंवा लोखंडी तव्यामध्ये खरपूस असा मसाला भाजला जायचा, त्यामुळे भाज्यांची चव देखील चविष्ट व चवदार असायची. आज आपण देखील असाच पारंपरिक पद्धतीने मसाला बनवून वांग्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तव्यावरती एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल आता हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरलेला घेतलेला आहे. कांदा आता आपण खरपूस असा भाजून घेणार आहोत. कांदा इथे खरपूस भाजला गेलेला आहे. याला आता आपण बाजूला करून घेणार आहोत. आता यामध्ये घालू आपण सात आठ लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आल्याचे तुकडे. त्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. आता याला डाग पडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता ह्याला डाग पडलेले आहेत, हे देखील आता आपण बाजूला करून घेणार आहोत. आता यावरती अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. त्यावरती थोडंसं तेल घालायचं. शेंगदाणे देखील आता खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे देखील आता इथे खरपूस भाजून झालेले आहेत. यावरती आता आपण अर्धी वाटी खोबरं घालणार आहोत. जितके शेंगदाणे घेणार आहोत तितकंच आपल्याला इथे खोबरं घ्यायचं आहे. खोबरं देखील आता आपण खरपूस असं भाजून घेणार आहोत. आता हे भाजून झालेलं आहे, याला देखील आपण बाजूला करून घेणार आहोत. आता एक चमचा धने घातलेले आहेत व पाव चमचा तीळ घातलेले आहेत. आता व्यवस्थित याला परतून घेऊ. आता सर्व मसाला एकत्र करून पुन्हा याला खमंग असं एकत्र सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाला इथे खमंग असा भाजला गेलेला आहे. मसाल्याचा सुगंध सुटलेला आहे. याला आता आपण काढून घेऊ. सर्व मसाला असा काढून झाला की याला आपण थंड करून घेणार आहोत. आता इथे मसाला आपला थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला घालून याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता यावरती आपण थोडीशी मूठभर देठांसहित कोथिंबीर घातलेली आहे. पाणी घालून याची आता पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथे अशी पेस्ट करून घेतलेली आहे आपण. इथे पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम मी वांगी घेतलेली आहेत. वांगी काटे असलेलीच पाहून घ्यायची म्हणजे ती चवदार असतात. या वांग्यांना मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता वांग्यांना अशा उभ्या व आडव्या अशा चिरा देऊन घ्यायच्यात, त्यामुळे आतमध्ये वांगी किडकी आहेत का नाही हे आपल्याला दिसून येते. खालच्या भागाचा अर्धा देठ असा काढून घ्यायचा आहे व मिठाच्या पाण्यामध्ये आता या सर्व वांग्यांना आपण चिरून ठेवून द्यायचं आहे. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांगी आपली काळी पडत नाहीत. इथे सर्व वांगी चिरून मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पाच सहा चमचे तेल घातलेलं आहे. इथे या भाजीला तेल जास्त लागतं. इथे चार पाकळ्या लसणाच्या ठेचून घातलेल्या आहेत. पाच सहा कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. आता आपण करून घेतलेली पेस्ट यावरती घालायची. पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आता ही पेस्ट तेलामध्ये चांगली परतून झाली, यावरती आपण मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा इथे हळद घातलेली आहे, एक चमचा घरगुती मसाला घातलेला आहे व एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. पाव चमचा हिंग घालायचं व एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, यामुळे भाजीला कलर छान येतो. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाले सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. आता मसाले खाली करपू नयेत यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. इथे गरम पाणी घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. असं गरम पाणी घातल्यामुळे व्यवस्थित आपल्या मसाल्याला तेल सुटतं. आता इथे पाहू शकता तुम्ही मसाल्याला आपल्या व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण धुवून ठेवलेली व चिरून ठेवलेली वांगी घालून घ्यायची. सर्व वांगी या मसाल्यामध्ये घालून घ्यायची व व्यवस्थित परतून घ्यायची. सर्व मसाला वांग्यांना लागला गेला पाहिजे. आता व्यवस्थित मसाला वांग्याला लागलेला आहे, पण वांग्यामध्ये मसाला मुरण्यासाठी यावरती आपण पंधरा ते वीस सेकंदासाठी झाकण ठेवणार आहोत. इथे पंधरा ते वीस सेकंद झालेले आहेत. वांग्यामध्ये छान मसाला मुरला गेलेला आहे. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते ओतून घेतलेलं आहे.
आता आपल्याला जितका रस्सा पातळ किंवा दाट हवा त्याप्रमाणे यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. शक्यतो ही भाजी पातळच असते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे व्यवस्थित सर्व ढवळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपलं ढवळून झालेलं आहे. याला आता उकळी आलेली आहे. यावरती आता दहा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत किंवा वांगी शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. इथे दहा मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता भाजी आपली इथे तयार झालेली आहे. इथपर्यंत पातळ रस्सा झालेला आहे आणि वांग देखील शिजलेला आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. पुन्हा याला ढवळून घेऊ. इथे मीठ घालण्याचा व्हिडिओ शूट झालेला नाही, त्याबद्दल क्षमस्व. इथे चवदार व चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही ही भाजी तुम्ही खाऊ शकता, चविष्टच लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.